नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कालपासून आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेतला आहे, ब्रह्मसत्य जगन मिथ्या. आता हे मिथ्या का आहे? ब्रह्मसत्य आहे तर मग ते ब्रह्म आहे कुठं? ब्रह्म नक्की कोण आहे? ब्रह्म म्हणजे काय? मग आता हे सगळं आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे मिथ्यात्व निश्चय होस तोपर्यंत. तर मिथ्यात्व निश्चय म्हणजे काय? मिथ्या आहे हे आपलं निश्चितता आपल्याला हम शंभर टक्के कळायला पाहिजे की सारं जग म्हणजे मिथ्या आहे. आता मिथ्या आहे म्हणजे अस्तित्वात नाही असं नाही आहे, अस्तित्वात आहे, परंतु जे अस्तित्वात आलं आहे ते सुद्धा ब्रह्मच आहे. परंतु जे अस्तित्वात आलं आहे ते शाश्वत आहे का? ते सारखं बदलणार आहे. म्हणूनच हे सगळा हा विषय समजून घ्यायचा आहे आपल्याला. आपले सगळे शास्त्रकार, वेदांत, उपनिषद सगळं हाच विषय सांगायचा प्रयत्न करतात. आपले सद्गुरू हेच सांगायचा प्रयत्न करतात की सत्य काय आहे ह्याचा शोध घे. म्हणजे काय, तर तू नक्की कोण आहेस ह्याचा शोध घे. मग हे दोन्ही विषय जे आहेत ना हे कोरिलेट करतात की आपण स्वतःचा शोध घेणं आणि ब्रह्माचा शोध घेणं ह्याच्यामध्ये फरक नाही आहे. आता ब्रह्म म्हणजे काय आपण काल समजून घेतलं. जे साक्षी आहे, जे न बदलणारं आहे, जे शाश्वत आहे ते ब्रह्म आहे. मग आता त्याचा शोध घ्यायचा किंवा मग स्वतःचा शोध घ्यायचा ह्याच्यात फरक काय आहे? फरक काहीच नाही आहे. स्वतःच्या शोधामध्येच ब्रह्म लगेच सापडतं, तो ईश्वर लगेच सापडतो असं आपल्याला सद्गुरू सांगतात. ह्याचं कारण साक्षी काय आहे, न बदलणारं काय आहे, तर अनुभवणारं हे साक्षी आहे. मग तो अनुभवणारा तूच आहेस, परंतु आपण ह्या देहाला मी म्हणत असल्यामुळे आपल्याला कळत नाही की साक्षी कोण आहे. ह्याला बॉडी माइंड कॉम्प्लेक्स म्हणतात, की जो देह आपल्याला दिसतोय तो माझा देह आहे असं म्हणतो मी, परंतु आपल्याला उपनिषद सांगतात नत्वम देहो नते देहो भोगता करता नवा भवान. म्हणजे तू देह नाही आहेस, तुझा देह नाही आहे, तू ना करता आहेस ना भोगता आहेस. आपल्याला भगवद्गीतेत हेच सगळं ऐकायला मिळतं. आता ते एवढं सांगतायत ह्याचा अर्थ ते नक्की खरं असणार. मग आता आपण विचार करून समजून घेऊन त्याचा शोध लावायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. मग आता जे शाश्वत आहे ते काय आहे, तर ते ब्रह्म आहे. म्हणजे आपणच आहोत. जो अनुभव घेतोय आणि अनुभवात असलेलं म्हणजे द्रष्टा आणि दृश्य. द्रष्टा कोण आहे? आपण, म्हणजे अनुभव साक्षी, जो आत्मा म्हणून आहे, जो ब्रह्म म्हणून आहे. दृश्य काय आहे? हा देह, आणि ह्या देह माध्यमातून ज्या जगाचा अनुभव घेतोय ते सारं जग.
ते सगळं अवलंबून असलेलं अस्तित्व आहे. ते स्थिर नाही आहे, ते सारखं बदलणार आहे. खूप दिवसानंतर एखाद्या गावात गेल्यानंतर आपण म्हणतो किती गाव बदललं, किती बदलणं म्हणणारा हा देहसुद्धा सारखा बदलतच असतो. एक सेकंदसुद्धा काही स्थिर नाही आहे. आपल्यामध्ये कंटिन्युअस बदल चालू आहेत. या देहाच्या ठिकाणी नवे नवे पेशी, कालचा दिवस आज नाही, आजचा दिवस उद्या नाही, म्हणजे सगळं हे चेंजिंग आहे. ते चेंजिंग आहे म्हणून तो चेंजिंग ऑब्जेक्टिव्ज म्हटले त्याला. चेंजिंग ऑब्जेक्टिव्ज कुणाला एक्सपिरियन्स करता येतील? सब्जेक्टला. म्हणजे द्रष्टा आणि दृश्य. जो अनुभव घेतोय तो दृष्टा असतो, दृश्य काय बदलणार आहे. ते का अनुभवता येतं? कारण ते अस्थिर आहे. थोडासा विषय समजून घ्यायला अवघड जाईल, परंतु आपण सारखं सारखं ऐकून सारखं चिंतन मनन केल्यावर लक्षात येतं, जे बदलणारं असतं ते कुणाला अनुभवता येतं? जो स्थिर आहे त्याला अनुभवता येतो. एखादी गाडी आपल्या समोरनं गेलेली आपल्याला कळते. ती का कळते? कारण आपण स्थिर असतो. आपण त्या गाडीच्याच वेगाने त्याच्याबरोबर पुढं जायला लागलो तर आपल्याला ते गेलेले कळेल का? नाही कळत. ह्याच्यावरनंच, अशा काही उदाहरणावरनं आपल्याला सत्य कळायला लागतं. मी अनुभवणारा साक्षी हा एकच सत्य आहे. सारं जग हे बदलणारं डिपेंडंट एक्झिस्टन्स, अवलंबून असलेलं अस्तित्व आहे, म्हणून ते मिथ्या आहे, कारण त्याच्यात बदल आहे, कायम त्याच्यात बदल होतोय. मी देहाचा अनुभव घेतोय हे कशावरून सिद्ध होतं? कारण देहात बदल होतोय, माझ्यात नाही. अनुभवणाऱ्यात कधीच बदल होत नाही. एखादा मूल जन्माला येतं, ते बाल्यावस्था अनुभवत असतं, मग तारुण्यावस्था आणि मग वार्धक्यावस्था. बदल हा देहाच्या ठिकाणी आहे आणि अनुभवणारा साक्षीत बदल नाही आहे. परंतु अज्ञानामुळे, त्यालाच माया म्हटलेलं आहे, की जेणेकरून देहालाच मी म्हणतो, ते मन म्हणजेच मी आहे असं म्हणून नकळतपणे त्याला चिकटलं जातं. कोण? अनुभवणारा. आणि तो स्वतः मीच अनुभवणार आहे असं त्याला वाटायला लागतं. म्हणून देहाबरोबर माझं वय बदलतंय. ब्रह्म हे अस्तित्व म्हणून आहे. अस्तित्वात सारं जग आलेलं आहे. हा एक पॉइंटर आहे समजून घेण्यासाठी. अस्तित्व म्हणून काहीतरी असावं लागतं तर अस्तित्वात आलेल्या गोष्टी अनुभवता येतात. अस्तित्व म्हणून काय आहे तर ते ब्रह्म आहे. पण आपण म्हणतो थिंग्स आर एक्झिस्ट, पण एक्झिस्टन्स इटसेल्फ काय आहे? म्हणून आपण समजून घ्यायच्या दृष्टीनं सांगायचा प्रयत्न करतोय की अस्तित्वात हा देह आलेला आहे, अस्तित्वात हे जग आहे, परंतु अस्तित्व म्हणून काहीतरी आहे, ते ब्रह्म आहे. ते कधीच बदलत नाही, ती रियालिटी आहे आणि ती आपण असतो. सगळ्यात महत्त्वाचं वेदांत आपल्याला जे काय सांगायचा प्रयत्न करतं ते हे की ते जे सत्य आहे, जे न बदलणारं, जे शाश्वत आहे, ते तुम्ही आहात. म्हणजे आपण सगळे मानव.
त्याचं स्वरूप कसं आहे? त्याचं जाणीव म्हणून आहे. त्यालाच अवेअरनेस, कॉन्शियसनेस म्हणतात. Consciousness, awareness is the fundamental truth of this universe असं सगळे शास्त्रज्ञ मान्य करतात. कारण काहीतरी अवेअरनेस आहे म्हणून तर आपल्याला समजतं आहे की आहे जग म्हणून. माझा अनुभव देह घेतोय का मी देहाचा अनुभव घेतोय? You are aware of your body or your body is aware of you. आपण नेहमी मी अनुभव घेतो म्हणत असतो, कारण जे सत्य आहे ना, जे न बदलणारं, जे शाश्वत आहे, जे अस्तित्व म्हणून आहे, जे अवेअरनेस म्हणून आहे, ते मी आहे. ती मी म्हणजे आपण सगळे, कारण सगळे आपण अवेअरनेस आहोत. कारण अवेअरनेस is the truth. त्यालाच ब्रह्म म्हटलेलं आहे, त्यालाच आत्मा म्हटलेलं आहे. कॉन्शियसनेस, अवेअरनेस. मग त्याचं कॉन्शियसनेस, अवेअरनेस हे कुणाच्या बाजूने आहे? देहाच्या का आपल्या? देहाच्या म्हणजे तो देहच ऑब्जेक्ट आहे, मी सब्जेक्ट आहे, म्हणून मी देहाचा अनुभव घेऊ शकतोय. मग ज्याचा मी अनुभव घेतोय तो मी कसा असेल? कारण माझ्या अनुभवात ते आहे ना. हे सगळं वेगवेगळ्या पॉइंटर्सच्या माध्यमातून जर का आपण नीट समजून घेतलं तर निश्चित आपण कोण आहोत ह्याचा शोध लागतो. शोध म्हटल्यापेक्षा तो बोध आहे. मग आता हे सगळं समजून घेताना असं एक मनामध्ये पाल चुकचुकू शकते की मग हे सगळे साधना, उपासना, नामस्मरण हे सगळ्याची काय गरज आहे? पूजा अर्चा, देवधर्म सगळ्याची गरज आहे. आपल्याला बॅकग्राऊंडला हे विसरून चालणार नाही की सत्य म्हणून जे काय आहे त्याचा शोध घेण्याकरता चित्त शुद्ध व्हावं लागतं. चित्त शुद्ध झाल्याखेरीज सत्य कळत नाही म्हणतात. मग सद्गुरू आपल्याला जे काही नामस्मरण उपासना सांगतात ते चित्त शुद्ध होण्याकरताच असतं. मग चित्त शुद्ध झालं, देह हा परिपूर्ण शुद्ध झाल्यानंतर आपल्याला नकळतपणे आपण कोण आहोत ह्याची जाणीव व्हायला लागते. आणि आपलं स्वरूप जे स्थिर शाश्वत आहे ते जाणीव म्हणजे कॉन्शियसनेस, अवेअरनेस अशा स्वरूपात आहे हे समजायला लागतं. इथं होतं काय, आपण देहाला मी म्हणत असल्यामुळे देह ते सगळं बाहेर हुडकायला लागून प्रत्यक्षात देह हाच ऑब्जेक्ट आहे, पण त्या ऑब्जेक्टला आपण काहीतरी हुडकायला देतो. आता सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट अशा पद्धतीने समजून घ्यायचं ठरवलं तर ऑब्जेक्ट म्हणजे काय, जो सब्जेक्ट नाही आहे तो ऑब्जेक्ट. आपलं हे सारं जग ऑब्जेक्टिव्ह आपल्याला माहिती असतं, आपण सब्जेक्ट आहोत कारण मी एक्सपिरियन्स करतोय. I am the experiencer, entire world is experience. मग आता एक्सपिरियन्सेबल जे आहे तो सब्जेक्ट जो आहे तोच या ऑब्जेक्टला एक्सपिरियन्स करू शकतो. पण मग होतं काय इथं, मी ह्या सेन्स ऑर्गन्सनी ह्या जगाचा अनुभव घेतोय, त्यामुळे ह्या सेन्स ऑर्गन्सला किंवा ह्या माइंडला काय वाटतं, मीच सब्जेक्ट आहे. परंतु प्रत्यक्षात ह्या सेन्स ऑर्गन्सचा सुद्धा एक्सपिरियन्स घेणारा, अनुभव घेणारा जो सब्जेक्ट आहे तो आत आहे.
आणि हे सेन्स ऑर्गन्सच ऑब्जेक्ट आहेत हे आपल्याला हळूहळू समजायला लागतं. त्याच्याकरता आपल्याला कृपेची, साधनेची, नामस्मरणाची म्हणजे थोडक्यात चित्तशुद्धी, ह्या देहशुद्धी करण्याची खूप गरज असते. ते झाल्यानंतर आपल्याला त्याच्यातला सुद्धा डिफरन्स कळायला लागतो. पहिल्यांदा हा देहच प्रधान, मी देह आहे, मी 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 म्हणत असतो आपण. मग हळूहळू लक्षात आलं लागतं हा मी जो आहे तो सुद्धा मी नाही आहे, त्याच्या आतमध्ये मी आहे, तो त्याचा अनुभव घेतोय, तो खरा सब्जेक्ट आत आहे. हा देहसुद्धा ऑब्जेक्टच आहे. फाईव्ह सेन्स ऑर्गन्स जे काही आहेत, पंचसंवेदना ज्या काही आहेत, त्याच्या माध्यमातून कळणं हे घडत असतं आतमध्ये. पण इथं काय होतं, जी गोष्ट कळली त्याच्याबद्दल विचार हे मन करतं. प्रत्यक्षात मनसुद्धा ऑब्जेक्ट आहे. आपण काल समजून घेतलं, आपण मनाचा सुद्धा अनुभव घेत असतो, मनाचे सुद्धा आपण साक्षी आहोत. ह्याचा अर्थ मी मन नाही आहे. मग जे मी मन नाही आहे तेच काहीतरी या जगाबद्दल कल्पना करायला लागतं, विचार करायला लागतं आणि काहीतरी मला हवं आहे अशा पद्धतीनं विचाराची निर्मिती व्हायला लागते आणि आपण त्याच्या अधीन होतो नकळतपणे. त्यामुळे मी देह म्हणायला लागतो माझ्या मला, मी हा देह आहे, मी मन आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, जगाकडून शंभरशे साठ अपेक्षा आहेत. तो जर न बदलणारं तत्व जे आतमध्ये आहे, ज्याला आपण साक्षी आत्मा ब्रह्म म्हटले, त्याला काही हवं आहे का? त्याला काहीच नको आहे. मग कुणाला काय हवं आहे? मनाला हवं आहे. मन नकळतपणे ह्या जगाकडून अपेक्षा निर्माण करायला लागतं आणि मला अनेक गोष्टी पाहिजेत, कारण डोळ्याने दिसतंय. म्हणजे मनाला कळतं की मी ह्या ह्या गोष्टी बघतो, ह्या ह्या गोष्टी माझ्याकडे आहेत आणि ह्या ह्या नाही आहेत, त्या सगळ्या मला हव्यात. म्हणजे काय मोहमाया आपण म्हणतो ते सगळं संसारिक प्रापंचिक अनेक गोष्टीमध्ये आपण स्वतःला गुंतवून घेतो. प्रत्यक्षात ते मन गुंतवून घेत असतं आणि मी मन नाही आहे, कारण मी मनाचा अनुभवता, अनुभवणारा साक्षी आहे. हेच तर आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणजे मिथ्यात्व निश्चय म्हणजे काय, मिथ्या काय हे समजून घेतलं की मग सत्य काय हे आपल्याला समजतं. म्हणून त्याला नेती नेती अशा पद्धतीने उपनिषदामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. माझ्या अनुभवात जे आहे ते मी नाही आहे. मग असं करत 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 मागं आलेलं की मग शिल्लक जे राहतं तेच ब्रह्म आहे, तेच अस्तित्व आहे, तेच साक्षी आहे, त्यालाच परमात्मा म्हटलेलं आहे. परंतु हा देहाचा मध्ये गोंधळ आहे, कारण मन, विचार, बुद्धी हा जो बॉडी माइंड कॉम्प्लेक्स म्हटलेला ना, त्याच्यामध्ये गडबड आहे, कारण ते स्वतःला काहीतरी वेगळं स्वतंत्र समजायला लागतं. प्रत्यक्षात तो सुद्धा ऑब्जेक्टच आहे. मग ह्याच्यात सत्य काय आहे तर ब्रह्मसत्य आहे आणि जग काय आहे हे मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे डिपेंडंट एक्झिस्टन्स, म्हणजे अवलंबून असलेलं अस्तित्व. मी अनुभवतोय म्हणून जग आहे. मी अनुभवायचं बंद केलं तर जग नाही आहे. म्हणजे एखादी वस्तू डोळ्यासमोर धरली तर आपण म्हणतो हां मी डोळ्यांनी बघतोय, पण खरं डोळ्यांनी बघत असतो का? नाही, डोळे हे माध्यम आहेत ती वस्तू बघायचं. म्हणजे एक हातात फूल धरलं, ते फूल मी बघतोय, डोळ्यांनी बघतोय, परंतु कळते कुणाला? आतमध्ये माइंडला.
तिथं त्याच्या स्मृती आहेत. म्हणजे ह्याच्या अगोदर बघितली असेल वस्तू तर ते काय आहे हे कळती. नव्याने बघत असेल तर त्याच्याबद्दल विचार कर केला जातो की काय आहे ही वस्तू. म्हणजे दृष्ट आहे पहिल्यांदा डोळे असतात, पण नंतर कळतं की डोळे नाही तर आतलं मन आहे, बुद्धी आहे की जेणेकरून ती दृष्ट आहे. डोळे हे माध्यम आहे. मग तसं बुद्धीमध्ये झालेले विचार त्या वस्तूबद्दलचे, आता ते फूल हातात धरलं आहे, ते फूल म्हणजे नक्की काय हे समजणं जिथं घडतं ते सुद्धा आपल्याला कळत असतं. म्हणजे थोडक्यात उजेड आहे. उजेडाशिवाय आपल्याला काही गोष्टी दिसत नाहीत. परंतु उजेड कशाशी कुठल्या तरी गोष्टीत इन्व्हॉल्व असतो का? नाही. तसं आपलं अस्तित्व जो एक्झिस्टन्स कॉन्शियसनेस म्हणून आहे आतमध्ये, जसं विजेचं आपण उदाहरण घेतलं होतं की विजेशिवाय घरातली कुठलीच उपकरणं चालत नाही, परंतु वीज प्रत्यक्षात इन्व्हॉल्व आहे का? नाही. विजेवर उपकरणं चालतात, विजेशिवाय काहीच चालणार नाही. आपण संपूर्ण बॉडीला, माइंडला इल्युमिंग करत असतो मागून. ते इल्युमिंग चालू आहे म्हणून ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. मग ते आपण ह्याच्या अगोदरच्या एका भागात समजून घेतलेलं आहे की इल्युमिंग म्हणजे काय, प्रतिबिंबित अवस्था. ब्रह्माचं प्रतिबिंब म्हणजे आपलंच प्रतिबिंब या माइंडवर पडल्यामुळे माइंडला काहीतरी स्वतःच मी कोणीतरी वेगळा अस्तित्वात आहे असं वाटायला लागतं. खरं ते रिफ्लेक्शन आहे. मग तर माइंडचं रिफ्लेक्शन पूर्ण बॉडीमध्ये सेन्स ऑर्गन्सला, म्हणजे एकतर माइंडवर प्रतिबिंबित होतं, मग माइंड खाली परावर्तित करतं. तर चेतना आणि चैतन्य आपण तो विषय ह्याच्या अगोदर घेतला होता, तो समजून घेतला आहे. पण ह्याच्यात समजणं, कळणं हे जिथं घडतं, हे ज्याच्यामुळे घडतं ते अस्तित्व म्हणून आहे, ते ब्रह्म म्हणून आहे. त्याला सच्चित आनंद म्हटलेला आहे. सत म्हणजे अस्तित्वात असणं, चित म्हणजे ज्ञान, कुठल्या तरी विषयाचं ज्ञान नव्हे, ज्ञान इटसेल्फ, ज्ञान जे स्वतः ज्ञान म्हणून आहे ते, आणि आनंद. आपण जीवनात जगात फक्त आनंद हुडकत असतो, परंतु आनंद म्हणून काहीतरी आहे, तेच ते ब्रह्म आहे. म्हणजे सत, चित आणि आनंद. सत म्हणजे अस्तित्वात असणं, चित म्हणजे ज्ञान, आनंद म्हणजे सच्चित आनंद ही अवस्था ज्याची आहे ते ब्रह्म आहे आणि ते ब्रह्मच आपण आहोत. परंतु ह्या बॉडी माइंडला, या देहाला मी म्हटल्यामुळे मग जीवनामध्ये दुःख आहे, कारण अपेक्षा निर्माण होत आहेत, मग त्या पूर्ण करायचा प्रयत्न होतोय, ते सगळं मृगजळ आहे. कारण हे बदलणाऱ्या जगामध्ये आपण काहीतरी शाश्वत हुडकतोय, परंतु शाश्वत काय आहे हेच कळत नाही आहे. म्हणून आपल्याला सगळे सद्गुरू ज्ञान करून देत असतात की शाश्वत काय आहे त्याचा बोध घे, त्याचा शोध घे, तर तू कायमस्वरूपी सच्चिदानंद ही अवस्था प्राप्त करू शकशील. तुला जो आनंद हवा आहे तो बाहेर कुठं नाही आहे जगामध्ये. तू कितीही जन्म बाहेर हुडकलास तरीसुद्धा तो मिळणार नाही, कारण जग हे बदलणार आहे. तुला हवं आहे स्थिर, शाश्वत, न बदलणारं, अनचेंजिंग विटनेस कॉन्शियसनेस, ही रियालिटी तुला समजून घ्यायची आहे. ती रियालिटी जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत तू ते बाहेर हुडकणार आहेस आणि समजल्या क्षणी सगळे शोध थांबणार आहेत.
कारण ज्याचा शोध घ्यायला जन्म झाला होता त्याचा शोध लागलेला असतो. म्हणून आपण अनुभव घेत असतो की सगळे जे साधू संत सगळे सद्गुरू असतात ते एकदम शांत असतात. तुम्हाला काय पाहिजे? काही नको म्हणतात ते. का? कारण जे पाहिजे ते मिळालेलं असतं. कायमस्वरूपी ब्रह्म, कायमस्वरूपी सच्चित आनंद ही अवस्था त्यांना प्राप्त झालेली असते. ते कायम सदासुखी चैतन्य हा मूळ अवस्था ही त्यांना प्राप्त झालेली असते. मग ती प्रत्येकाला मिळावी अशी सद्गुरूंची इच्छा आहे. आता हे वेदांत उपनिषद उगीच नाही सांगितलेली की सगळ्यांना मिळावी, प्रत्येक मानव जातीला त्याचा लाभ व्हावा. कारण जो ऑब्जेक्ट आहे तो स्वतःच मी सब्जेक्ट म्हणून इथं धडपडतोय, परंतु ह्या त्या ऑब्जेक्टला कळत नाही आहे. मग ह्याच्यात माझी गोची होते, म्हणजे मी आपण एकदा देहाला मी म्हणतोय, पण आपल्याला सद्गुरू सांगतात अरे तू देह नाही आहेस, मग मी आहे कोण नक्की? म्हणजे कुठल्या तरी पॉईंटला आपल्याला कळायला पाहिजे. त्याच्याकरताच ही उपनिषद पॉईंटर म्हणून काम करत असतात की नक्की तुझा शोध घे, तू कुठं आहेस. मग एकदा वाटतं नाही मी देह आहे, नाही होय मी देह आहे, बघा की किती त्रास आहे जगाचा, किती त्रास आहे. आपल्याला सद्गुरू सांगतात नाही नाही तू अनुभवणारा साक्षी आहेस. हो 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 अनुभवणारा साक्षी आहे, परंतु काय कळत नाही आहे किंवा खरं वाटत नाही आहे किंवा काय असं गोंधळ चालू असतो. म्हणून त्याला चिंतन मनन नित्यध्यास हा खूप महत्त्वाचा म्हणून सांगितलेला आहे. कायमस्वरूपी साक्षी मोडमध्ये राहा, तू अनुभव घेतोयस, कळतंय तुला. सकाळी उठल्यापासून रात्री झोपस्तोपर्यंत जे काही जीवनात चालू आहे त्या सगळ्याचा तू साक्षी आहेस. परंतु कारण नसताना तू त्या विषयात इन्व्हॉल्व होतोयस, मीच देह आहे म्हणतोयस की मग सगळं आलं. मग दुःखम दुःखम सर्वम दुःखम. अद्वैत वेदांत उपनिषद समजून घेण्याचा मागचा उद्देश काय आहे? दुःख निवृत्ती परमानंद प्राप्तिश्च असं सांगितलं आहे. म्हणजे दुःखातून निवृत्ती. दुःख म्हणजे काय? आपण म्हणतो आपण दुःख कायम अनुभवतच असतो. कुणाला होतंय दुःख? मनाला होतंय, कारण मन अपेक्षा निर्माण करतंय आणि त्या पूर्ण होत नाही त्याचं दुःख आहे. पण आपल्याला वेदांत उपनिषद सांगतायत तू त्या मनाचा सुद्धा अनुभवणारा साक्षी आहेस. तू ज्या मनाचा अनुभव घेतोयस, जे मन दुःखी आहेस म्हणतोयस, त्याचा सुद्धा तू साक्षी आहेस. मग तू कुठं आहेस नक्की? तू साक्षी आहेस हे जर का कळालं तर मनातलं दुःखही कळेल, मनातलं सुखही कळेल. सुख आणि दुःखाच्या पलीकडे असलेलं जे अस्तित्व म्हणून आहे, ब्रह्म म्हणून आहे, साक्षी म्हणून आहे, ते तू आहेस. ही आपली सगळ्यांची खरी ओळख आहे. परंतु मी लगेच मनाला कनेक्ट होऊन जातो आणि लगेच हे जग मला खरं वाटायला लागतं आणि मी दुःखी आहे, काय हो किती जगात त्रास आहे. आपल्याला सद्गुरू सांगतात कुठला त्रास, कसला त्रास, हे सगळ्या तुझ्या मनाचे कारभार आहेत. तुझ्या मनाला कळत नाही नक्की सत्य काय आहे. मग आता सत्य शोध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे सगळं हुडकणं आणि परत दुःख, मग काही छोट्याशा गोष्टीला आनंद म्हणायचं, मग आणि एवढ्याशा गोष्टीला भयंकर दुःख म्हणायचं, मग दुःख सुख दुःख हे करत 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 आयुष्य संपून जातं. पुन्हा तेच घेऊन पुन्हा जन्माला येतो. हे असं जन्मोजन्मी चालू आहे.
सद्गुरू म्हणतात कुठल्या तरी जन्मात तुम्ही हे समजून घ्या की सत्य काय आहे. आपण देहमाध्यमाने भरपूर बडबड करतो की नाही नाही मी सत्याच्या बाजूने आहे, मला सत्यच समजून घ्यायचं आहे, मला सत्य आवडतं, मला खरं काय तेच आवडतं. पण खरं काय आहे? जे मनाला वाटते ते खरं आहे की मनाला अनुभवणारा खरा आहे? सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्मा म्हटलंय. जे शाश्वत आहे ते सत्य आहे, ते ज्ञानस्वरूप आहे, ते अनंत आहे, ते ब्रह्म आहे आणि आपण ते सगळे आहोत असं आपल्याला उपनिषद सांगतात. त्याच्यात मी वेगळा, तू वेगळा, तुमचा अवेअरनेस वेगळा, तुमचा कॉन्शियसनेस वेगळा, माझा वेगळा, असं काही नाही आहे. कॉन्शियसनेस, अवेअरनेस ऑल परवेज. आत्मा सर्वव्याप्त आहे, तो एकच आहे. देह भिन्न भिन्न आहेत. त्या देहाच्या ठिकाणी असलेलं मन, बुद्धी, त्याचे अनुभव ते भिन्न भिन्न आहेत, परंतु साक्षी आत्मा हा एकच आहे, तो एकच सत्य आहे. म्हणून तो एकच, त्याला ब्रह्मसत्य म्हटलं आणि हे जग मिथ्या म्हटलं आहे. मिथ्या म्हणजे काय? ते अवलंबून असलेलं अस्तित्व आहे, ते तात्पुरतं आहे, ते शाश्वत नाही आहे, ते सारखं बदलतंय. मग आता बदलणाऱ्याच्या मागं जायचं का न बदलणारं सत्य समजून घ्यायचं, हे आता आपल्यावर अवलंबून आहे. त्याला मिथ्यात्व निश्चय म्हटलंय. मिथ्या काय हे समजून घ्यायचं आहे. सत्य सगळे आपणच आहोत, परंतु देह नाही आहे. देहाला अनुभवणारा साक्षी जो सदा साक्षी आहे ते एकच सत्य आहे. मग आता आजच्या भागात आपण बरेच बारीक सारीक आणखीन त्याच्यातले काही कवडचे थोडे आपण समजून घेतले. आपल्याला नक्की कळस तोपर्यंत आपण हे विषय घेणार आहोत. सद्गुरू म्हणतात समजायलाच पाहिजे, फक्त आपले विचार कमी पडतात. मग आपण जर का विचार करायला लागलो की बाबा खरंच आपण सगळे स्वतःला हिंदू म्हणवतो, मग हिंदू धर्माचा सर्वश्रेष्ठ परमोच्च कोटीचं ज्ञान काय, तर त्याला अद्वैत वेदांत म्हटलेलं आहे. मग अद्वैत वेदांताचंच सांगितलेलं आहे, द्वैत आहे म्हणजे दुःख आहे, अद्वैतात आनंद आहे, म्हणजे सगळं एकच आहे हे समजणं तिथं आनंद आहे, कारण ते एकच शाश्वत सत्य आहे. द्वैत म्हणजे दोन वेगळं वाटणं, जग वेगळं आहे आणि त्या जगामध्ये सुख आहे ते मला मिळवायचं आहे असं वाटणं हे द्वैत आहे. अद्वैत म्हणजे सगळं एकच आहे, ते सुख बाहेर नसून ते आतच आहे, माझ्या ठिकाणीच आहे, आपण सगळे सुखरूपच आहोत हे समजणं. मग हे आपल्या सगळ्यांना समजावं हीच सद्गुरूंची इच्छा आहे. मग आपण सगळ्यांनी हे विषय समजून घेतले तर विश्वाचं उत्पत्तीचं कारण आपल्याला सगळ्यांना कळेल आणि त्या कारणाशी आपल्याला एकरूप होता येईल आणि आपल्या सगळ्यांना होता यावं अशी सद्गुरुचरणी प्रार्थना. नमस्कार.